Big Boss Marathi season सहाचा पहिला एपिसोड रिलीज झाला आणि तो पूर्णपणे मतभेद आणि मस्ती मजेने भरलेला होता. एपिसोडच्या सुरुवातीलाच विशाल आणि प्रभूमध्ये भांडणं झाली होती. त्यात विशालने प्रभू यांना डंबल म्हटलं म्हणून त्यांना वाईट वाटलं होतं. त्यानंतर तन्वी आणि विशालमध्ये हायजीन या गोष्टींवरून भांडणं झाली. त्यात तन्वी भांडणाच्याच उद्देशाने सारखी येते असं विशाल यांना वाटलं. खरी गंमत तर सकाळी झाली. बिग बॉसने सकाळ सकाळी सर्व सदस्यांना एक टास्क दिला. त्यात तुफान थांबवायचं की झेलायचं यावरून होतं. अनुश्री सोडल्यास बाकी सदस्यांनी तुफान झेलायचं ठरवलं आणि त्यातच सर्वजण चुकले. बिग बॉसने सर्व सदस्यांचे घराचे दरवाजे बंद केले. त्यामुळेच अनुश्रीने चिडचिड करत सर्वांना ब्लेम करायला लागली आणि माझं ऐकलं पाहिजे होतं तुम्ही असं म्हणाली. त्यात रुचिता तिला ब्लेम गेम करू नको असं म्हणाली आणि त्या दोघींमध्ये वाद झाले. ते वाद थांबतच होते की त्यात करणने स्विमिंग पूलचं पाणी प्यायल्यामुळे सर्व सदस्य त्याला हायजीन ह्या गोष्टीवरून बोलत होते. करण सर्वांना नॉर्मल करत इतकं काही नाहीये, फालतू मुद्दा करू नका असं म्हणाला. यामुळेच तन्वीने आम्ही फालतू बोलत नाही यावरून भांडण करायला लागली. रुचिताने मध्यस्थी केल्यामुळे तन्वी आणि रुचितामध्ये बाचाबाची झाली. ती बाचा त्या बाचाबाचीमध्ये रुचिताने अपशब्द वापर केल्यामुळे तन्वीला त्याचा ट्रॉमा आहे असं ती म्हणाली. यावरून रुचिता तिला म्हणाली की मला सुद्धा तू बोलायचं नाही या गोष्टीचा ट्रॉमा आहे. आता सर्व भांडण शांत झाल्यावर सर्व सदस्य आरामात बसलेले होते. एपिसोडच्या शेवटी प्रभूने दिव्याला आपल्या आजाराविषयी सांगितले आणि त्या डिस्कशनमध्येच हा एपिसोड संपला. तर मंडळी, तुम्हाला आजच्या एपिसोडमधलं काय आवडलं आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणाला वोट कराल हे सुद्धा सांगा.